देवावर विश्वास ठेवा, देव तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. हो मित्रांनो, देवावरती विश्वास ठेवा, देव तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. आणि आज आपण अशीच कथा पाहणार आहोत देवाची आणि नंदीची. नमस्कार मित्रांनो, मी Shubhangi तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे आपल्या शंकर भगवानाला नंदी कसा भेटला? नाही तर मी सांगते. एका गावात एक शिलाधर नावाचा ब्राह्मण ऋषी राहत होता. तो परमशिव भक्त होता, म्हणजे तो आपल्या महादेवाचा खूप मोठा भक्त होता. तो रोज पूजा अर्चा करायचा. त्याला खूप दिवस मुलबाळ नव्हतं. मुलबाळ नसल्या कारणाने त्याने शिवाची खूप भक्ती केली. मुलासाठी त्यांनी तपस्या सुद्धा केली. त्याची तपस्या पाहून त्याला एक दिवस भगवान शिवजी प्रकट झाले. भगवान शिवजींनी विचारलं की मी तुझ्या भक्तीला प्रसन्न झालोय, तुझ्या तपस्या पाहून मी आनंदी झालोय, तुला काय वर मागायचा तू तो वर मागू शकतो. तेव्हा शिलाधरनी पुत्र प्राप्तीचा वर मागितला की मला पुत्र पाहिजे. भगवान त्याच्यावरती खुश झाले आणि त्याला तथास्तु म्हणून ते तिथून निघून गेले. आता शिलाधर घरी आला. घरी आल्यानंतर जरा वेळाने तो एका नदीकाठी गेला. तर तिथे त्याला एक लहान बालक दिसलं. त्याला असं वाटलं की अरे, ही भगवान महादेवाचीच कृपा आहे आणि हे बालक आपल्यासाठीच आहे. तो ते बाळ घरी घेऊन आला आणि त्या बाळाला खूप आनंदाने सांभाळू लागला. त्याने त्या बाळाचं नाव नंदी ठेवलं. नंदी अगदी हुशार होता आणि शिलाधर त्याला खूप प्रेम करायचा. थोड्या दिवसांनी शाळेत पाठवायला लागला. नंदी मोठा झाला. अगदी अभ्यासातही खूप हुशार नंदी होता. थोड्या दिवसांनी शिलाधरच्या घरी दोन पाहुणे आले. पाहुणे म्हणजे कोण? दोन ऋषी आले आणि ते काही दिवस शिलाधरच्या घरी थांबणार होते. बघ, आपल्या घरी हे दोन पाहुणे आले, त्यांची तू सेवा करायची, त्यांच्या सेवेत कुठेही तू कमी पडला नाही पाहिजे, असं शिलाधरनी नंदीला सांगितलं. नंदी म्हणाला ठीक आहे. नंदीने दोन दिवस तीन दिवस म्हणजे ते जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची खूप सेवा केली. अगदी त्यांना काय खायला काय प्यायला पाहिजे ते सगळं नंदीने पूर्ण केलं. आता त्यांना जाण्याची वेळ आली होती. शिलाधरनी त्यांना नमस्कार केला आणि स्वतःसाठी आणि नंदीसाठी आशीर्वाद मागितला. त्या ऋषींनी खुश होऊन दोघांनाही आशीर्वाद दिला, तुम्ही सुखात राहा, आनंदात राहा. आता नंदी पण त्यांच्या पाया पडला आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागितला. पण ज्याप्रमाणे त्यांनी शिलाधरला खुश होऊन आशीर्वाद दिला त्याप्रमाणे त्यांनी नंदीला आशीर्वाद दिला नाही. ते थोडेसे नाराज झाले आणि उदास मन करून त्यांनी आशीर्वाद दिला की आई वडिलांची सेवा कर. पण शिलाधरच्याही डोक्यातच राहिलं की नंदीला आशीर्वाद देताना ते ऋषी नाराज का होते, त्यांचं मन नाराज का झालं. तो त्यांना बाहेर सोडवायला गेला आणि जाता जाता त्यांनी रस्त्यात विचारलं, तुम्ही नंदीला असा आशीर्वाद का दिला आणि आशीर्वाद देण्याच्या वेळी तुम्ही नाराज का होते, मला काय आहे ते खरं कारण सांगा. तेव्हा ते ऋषी शिलाधरला म्हणाले, तुम्हाला खरं सांगतो, नंदीची आयु जास्त नाही, नंदी काही काळच तुमच्यासोबत असणार आहे, असं म्हणून ऋषी निघून गेले. आता शिलाधरला खूप वाईट वाटलं, अरे नंदी तर काही दिवसच आपल्या सोबत असणार आहे, आता आता काय करायचं? तो घरात आला, तो नाराज होता, त्याला प्रचंड टेन्शन येत होतं की आता काय करायचं. पण नंदीला आपले वडील नाराज पाहून राहवलं गेलं नाही. त्याने विचारलं, बाबा काय झालं, तुम्ही उदास काय? बाबा काय झालं, तुम्ही नाराज काय? त्याने खूपदा विचारलं. तेव्हा शिलाधरने नंदीला काय आहे ते खरं सांगितलं की तू थोड्याच दिवस राहणार आहे, तुझं आयुष्य काय खूप जास्त नाहीये. नंदीही विचारात पडला, पण तो थोडासा कठोर बनला, कारण की बाबांनाही साथ देणं होतं. तो म्हणाला, बाबा मी असं ऐकलं आहे की तुम्हाला भगवान शिवजीने दर्शन दिलं होतं. आपण दोघे मिळून भगवान शिवजीची खूप प्रार्थना करू, खूप सेवा करू आणि माझ्यावरती जे काही संकट येणार आहे ते संकट थांबायला सांगू. तो पाया पडला आणि म्हणाला, मला आशीर्वाद द्या बाबा की मलाही भगवान शिवजीचं दर्शन होईल. बाबांनी आशीर्वाद दिला की तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आता नंदी पुन्हा महादेवाची सेवा करायला निघाला. नंदीने नदीत उभं राहून खूप दिवस तपस्या केली. त्यानंतर नदीतून बाहेर आल्यावरती नदी काठावरती बसूनही खूप दिवस तपस्या केली, खूप दिवस साधना केली. एक दिवस त्याच्याही साधनेला फळ म्हणून भगवान शिवजीने दर्शन दिलं. भगवान शिवजींनी दर्शन दिलं आणि तो आनंदीही झाला. पण त्या आनंदाच्या भरात त्याच्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. म्हणजे त्याला महादेवासोबत काहीतरी बोलायचंय, काहीतरी मागायचंय. त्याच्या तोंडातून शब्द फुटला नाही, पण त्याच्या मनात एक विचार आला, जर मी भगवान शिवजी सोबत त्यांचं वाहन म्हणून जर कायम त्यांच्या सोबत राहिलो तर किती भारी होईल ना. भगवान शिवजीने नंदीच्या मनातलं ऐकलं, कारण की देव आपल्या भक्ताच्या मनातल्या सगळ्या गोष्टी हा ऐकत असतो. भगवान शिवजी म्हणाले, नंदी तुझ्या डोक्यात जे आहे तेच होईल. आजपासून तू माझा प्रमुख गण राहशील आणि माझं वाहन म्हणून तू राहशील. थोड्याच वेळाने तुझं तोंड हे नंदीच्या आकाराचं दिसेल, म्हणजेच बैलाच्या आकाराचं दिसेल, असं भगवान शिवजीने नंदीला आशीर्वाद दिला. आणि मित्रांनो, ते खरंच घडलं. थोड्याच वेळाने त्या नंदीच्या तोंडाचा आकार हा बैलासारखा झाला आणि नंदी भगवान शिवजीचं प्रमुख वाहन म्हणून राहायला लागला. म्हणजे तेव्हापासून भगवान शिवजीचं वाहन कोण आहे? नंदी. म्हणून म्हटलं, देवावरती विश्वास ठेवा आणि देवाकडे प्रार्थना करा, देव तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही देवाची आणि नंदीची कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. हर हर महादेव.